महाराष्ट्राच्या पश्चिमेचा अहमदनगर जिल्हा हा दुष्काळी भाग. शुष्क आणि आवर्षण प्रवण क्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कर्जत तालुक्यात पाण्याची परिस्थिती अधिकच भीषण. केवळ आणि केवळ पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणारी शेती आणि चहूकडे ओसाड माळरान. ते साल होतं 1969. संपूर्ण राज्य कोरड्या दुष्काळाने होरपळत होतं. याच वेळी कर्जत तालुक्यातल्या मलठण गावच्या प्रत्येक घरात मात्र रोज, अगदी रोज आवश्यकतेनुसार पाणी पुरवठा होत होता. कोणताही मोठा हात डोक्यावर नसताना कोणत्याही राजकीय योजनेनुसार हे शक्य होणं हा चमत्कार नक्कीच नाहीये. मलठण गावच्या ओसाड भूमीत जन्मलेल्या एका तरुणाने याच वेळी हिरव्यागार मलठणचं एक आशादायी स्वप्न पाहिलं आणि याच स्वप्नपूर्तीच्या ध्यासातून आकाराला आलं एक उमदं, खंबीर आणि संवेदनशील सामाजिक नेतृत्व. श्री पोपटराव खोसे, मुक्काम पोस्ट मलठण, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.